आमच्या शेतकरी बापाने आत्महत्या केली, ती चूक तुम्ही करू नका. महाराष्ट्रातील आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या मुली मुलींचे आधारतीर्थ आश्रम त्र्यंबकेश्वर. खरं तर आज पुण्यनगरीत दोन्ही पालख्या यांचं आगमन होत आहे. खरं तर पुण्यनगरीमध्ये एक उत्साहाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे, परंतु या दरम्यानच एक जी दिंडी आहे ती सर्वांचंच लक्ष वेधून घेते आहे. खरं तर राज्यामध्ये आता शेतकरी आत्महत्या हा एक ज्वलंत असा जो प्रश्न आहे, त्याच पार्श्वभूमीवरती खरं तर जनजागृतीच्या उद्देशाने ही एक अनोखी दिंडी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. अगदी लहान मुलं मुली या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत. खरं तर या माध्यमातून त्यांनी एक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण जर पाहिलं तर लहान मुलं आहेत, लहान मुली आहेत, त्यांच्यामार्फत हा संदेश दिला जातो. या दिंडीतील जे सहभागी वारकरी आहेत, आपण ते त्यांच्याशी संवाद साधूयात. खरं तर ही जी दिंडी आहे तुमची, एक संदेश देण्याचा प्रयत्न होतोय, तर ही केव्हापासून तुम्ही सुरू केलेली आहे आणि काय सांगता येईल या दिंडीबद्दल?
दिंडी आम्हाला जवळजवळ 20 एक वर्ष झाले. दिंडी आम्ही तिथं या मुलांचं काम करतो आधार तीर्थाला.
काय नेमकं काम चालतं या मार्फत?
यांना स्वयंपाक पाणी करायचा, जेव घालायचं. आत्महत्या केलेले पोरं हे, त्यांना आईवडील नाही आहे, आम्ही ते सांभाळायचं काम. आम्ही पण अनाथच आहे.
कसं कामकाज चालतं एकूणच?
जे जसं बाहेरून ज्यांनी दिलं त्याच्यावरच चालू आहे. ज्यांनी दिले त्यांनी त्याच्यावरच चालू.
खरं तर आपण पाहिलं तर या चिमुकलीच्या हातामध्ये देखील देवा भरपूर पीक येऊ दे, देवा भरपूर पीक येऊ दे, बळीराजा सुखी होऊ दे. खरं तर बळीराजा जो शेतकरी आहे, खरं तर आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, शेतकरी आत्महत्या असेल, शेतीचा हमीभाव असेल, असे अनेक प्रश्न आहेत, प्रलंबित आहेत. आणि या दरम्यानच आपण जर पाहिलं तर शेतकरी आत्महत्या हा जो महत्त्वाचा आणि गंभीर असा विषय आहे. आणि त्या दरम्यानच या दिंडीमध्ये, या वारीमध्ये हे जे चिमुकले वारकरी आहेत ते देखील सहभागी होऊन एक संदेश देत आहेत. खरं तर आपण जर पाहिलं तर हे जे सहभागी झालेले लहान मुलं मुली आहेत ते सर्व अनाथ आहेत.
Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्र, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी bankofmaharashtra.inवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
या माध्यमातून तू कधीपासून आहेस या आश्रमात?
माझं नाव अनुष्का आहे. मी बीड जिल्ह्यातली आहे. मी पहिलीपासने ते आत्ता दहावीला गेली. मी पहिलीपासनं ते दहावीपर्यंत आधारतीर्थ आश्रमातच मोठी झाले आणि वारीमध्ये मी काही वर्षापासून आहेच चालत. वारीमध्ये यासाठी चालते की फक्त पांडुरंगाच्या चरणी पाऊस जास्त पडावा, शेतकऱ्याला पाणी जास्त मिळो, हीच त्यांच्या चरणी मी नम्रभावाने प्रार्थना करते. आणि तुम्हाला हेच सांगते की आत्महत्या करू नका, आत्महत्या करू नका व व्यसन करू नका. तुम्ही जर गेले सोडून आम्हाला तर आमच्यासारखे मुलं अनाथ होतात व आमच्या जीवनात खूप संघर्ष येतात.
खरं तर आत्महत्या हा कुठलाही पर्याय नाही आहे खरं तर, परंतु जेव्हा आईवडिलांपैकी कोणीही आत्महत्या करतात, शेतकरी जेव्हा आत्महत्या करतो तेव्हा त्याचं घर ओसाड होऊन जातं. तुझ्या घरामध्ये कोणी आत्महत्या केली?
आई वडील दोन्हींनी.
आणि तुझ्या घरामध्ये आता किती लोक आहेत?
आम्ही तीन बहिणी, सर्वात मोठी मी. हो.
खरं तर आपण जर पाहिलं तर अतिशय महत्त्वाचा असा संदेश या दिंडीमार्फत दिला जातोय. खरं तर घरामध्ये जेव्हा आत्महत्या होते, आई वडील जेव्हा मुलाचे जातात त्यावेळी त्या घरावरती, त्या मुलांवरती कशा पद्धतीने आघात होतो, त्यांची काय परिस्थिती होते आपण सर्वजण जाणून आहोत. परंतु या माध्यमातून या चिमुकल्यांनी आत्महत्या करू नये असा संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि खरं तर बळीराजा जो आहे, भरपूर पाऊस पडू दे, त्याला कुठल्याही पद्धतीनं त्याच्या सर्व अडीअडचणी ज्या आहेत त्या दूर होऊ देत, हेच विठ्ठलचरणी प्रार्थना करताना आपण हे सर्व चिमुकले पाहत आहोत. दिंडीतील सर्व अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. तूर्तास धन्यवाद.